मतचोरी, बोगस मतदार यादी आणि निवडणूक आयोगाच्या निष्क्रिय कारभाराविरोधात आज मुंबईत अभूतपूर्व जनाक्रोश पाहायला मिळाला. महाविकास आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सहयोगी पक्षांनी एकत्र येत सत्याचा मोर्चा काढत निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट आणि पक्षपाती कारभाराविरोधात जाहीर हल्लाबोल केला. मुंबईच्या रस्त्यांवर लाखो नागरिक उतरले होते. मोर्चाचे सभेत रूपांतर मुंबई महानगरपालिका मुख्यालयासमोर झाले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या जनतेने एकच आवाज दिला, मतदार यादीतील गोंधळ थांबवा, खऱ्या मतदारांना न्याय द्या, लोकशाही वाचवा. सभेला महाविकास आघाडीचे प्रमुख नेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात उपस्थित होते. या सर्वांनी निवडणूक आयोगावर भाजपच्या इशाऱ्यावर नाचणारी संस्था असा थेट आरोप केला. राज ठाकरे यांनी तर मंचावरच मतदार याद्यांतील बोगस नावे आणि पुरावे सादर केले. त्यांनी प्रश्न केला, जर मतदार यादीच खरी नाही तर निवडणूक घेण्याचा काय अर्थ आहे? ही लोकशाहीची थट्टा आहे का? उद्धव ठाकरे यांनी तीव्र शब्दांत इशारा दिला की मतदारांच्या अधिकारांवर डाका घालणाऱ्या आयोगाला जनता निवडणुकीच्या वेळी उत्तर देईल. लोकशाहीत सत्ताधाऱ्यांपेक्षा मतदार मोठा असतो हे विसरू नये. मोर्चात सहभागी नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटले की आयोग आज सत्ताधारी पक्षाची उपशाखा बनली आहे. मतदार यादीतील त्रुटी, नावांची वगळणी आणि बोगस समावेश यामुळे लोकशाहीचा पाया डळमळीत होत आहे. सभेत नागरिकांनी लोकशाही वाचवा, मतदार यादी दुरुस्त करा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. महाविकास आघाडी आणि सहयोगी पक्षांनी स्पष्ट केले की जर मतदार यादीची पारदर्शक दुरुस्ती झाली नाही तर आगामी निवडणुकांबाबत ते वेगळा निर्णय घेऊ शकतात. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आयोगाने तात्काळ सुधारणा कराव्यात अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या मोर्चाने राज्यातील राजकीय तापमान प्रचंड वाढवले असून आगामी निवडणुकांकडे महाराष्ट्राचे डोळे लागले आहेत.